नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बालमानसशास्त्राचे 30 प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला हे परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर मग मित्रांनो, पाहू पहिला प्रश्न. शिक्षकास आपला व्यवसाय करताना आचारसंहिता पाळावी लागते, त्यात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? ज्ञानाची निर्फळे उपासना, दाम तसे काम, विद्यार्थ्याबाबत सहृदयता आणि वात्सल्य, कर्तव्यनिष्ठता व राष्ट्रनिष्ठता. योग्य उत्तर काय आहे? तर योग्य उत्तर आहे दाम तसे काम हे याचं योग्य उत्तर आहे. शिक्षकाने डॅडॅश या बाबीवर ध्यान देऊ नये. एखाद्या विद्यार्थ्यास चांगली वागणूक देणे, सामाजिक वचनबद्धतेत गुंतणे, विद्यार्थ्यांचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन करणे, एखाद्या विद्यार्थ्याबाबत पूर्वग्रह ठेवणे. योग्य उत्तर काय आहे? एखाद्या विद्यार्थ्याबाबत पूर्वग्रह ठेवणे हे याचं डी नंबर करेक्ट आन्सर आहे. डॅडॅश हे शिक्षकाचे प्रथम कार्य आहे. शिकवण घेणे, मागण्यासाठी मोर्चा काढणे, राजकीय प्रचार करणे, अध्यापन व्यवसायाला अग्रगण्य देणे, अग्रक्रम देणे. योग्य उत्तर आहे मित्रांनो D number is correct answer. D number is correct answer. योग्य उत्तर आहे डी नंबर, अध्यापनाला अग्रक्रम देणे हे याचं योग्य उत्तर आहे. विद्यार्थ्याची ही जबाबदारी शिक्षकांनी घेणे अनिवार्य नाही. वैचारिक विकासाची, पालन पोषणाची, शैक्षणिक जागृतीची, बौद्धिक विकासाची. योग्य उत्तर काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पालन पोषणाची. हे पालकाचं काम आहे, म्हणून B number is correct answer. तुम्ही सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जबरदस्त प्रश्न आहेत मित्रांनो. 5 नंबरचा क्वेश्चन, विद्यार्थ्याच्या अंतिम वर्तनाचे स्पष्ट चित्र म्हणजेच डॅश होय. उद्ययन उद्दिष्ट, उद्ययन कारण, उद्ययन निष्पत्ती आणि उद्ययन अनुभव. उद्ययन नसून अध्ययन आहे, इथे चूक झालेली आहे मित्रांनो, क्षमस्व. तर योग्य उत्तर आहे उद्ययन, सॉरी सी नंबर, अध्ययन निष्पत्ती हे याचं योग्य उत्तर आहे. यशस्वी अध्यापन म्हणजे डॅश होय. 100% निकाल, सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे, परिणामकारक अध्ययन, विद्यार्थ्याचे अध्यापन. योग्य उत्तर काय असणार आहे? तर यशस्वी अध्यापन म्हणजे परिणामकारक अध्ययन होय हे याचं करेक्ट उत्तर आहे.
वर्तन परिवर्तन हे अध्यापनाचे फलित होय म्हणून यास डॅडॅश म्हणतात. अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभव, मूल्य निर्धारण, अध्यापन कारण. योग्य उत्तर काय असणार आहे? तर अध्ययन निष्पत्ती, A number is correct answer. अध्यापनाची परिणामकारकता म्हणजे डॅडॅश होय. योग्य उत्तर काय असणार आहे? अध्यापनाची उद्दिष्ट साध्य होण्याचे प्रमाण, उद्दिष्ट साध्य करण्यासाठी लागणारा वेळ, उद्दिष्टे साध्य करण्यासाठी येणारा वेळ आणि विद्यार्थ्यांना दिलेल्या पसंतीची पावती. योग्य उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1 नंबर, अध्यापनाचे उद्दिष्ट साध्य होण्याचे प्रमाण हे याचं योग्य उत्तर आहे. 9, पुढील दोन विधानाशी संबंधित योग्य पर्याय निवडा. सराव पाठाचे उद्दिष्ट ही तात्कालिक स्वरूपाचे आहे. सलग पाठाचे उद्दिष्ट ही दूरगामी स्वरूपाचे असतात. योग्य उत्तर काय असणार आहे? 9 नंबरचं योग्य उत्तर काय असणार आहे? प्रश्न क्रमांक 9, तर दोन्ही विधाने सत्य आहेत. विद्यार्थी मित्रांनो, A number is correct answer. विद्यार्थ्याच्या कोणत्या बाबी अध्यापकाला प्रभावित करतात? बौद्धिक स्तर, सृजनशीलता स्तर, अध्ययनासंबंधी पूर्वज्ञान आणि कौशल्याचे स्तर आणि वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थ्याच्या कोणत्या बाबी अध्यापकाला प्रभावित करतात? तर वरीलपैकी सर्व हे याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. D number is correct answer. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण Maha TET साठी शिक्षक पात्रता परीक्षेसाठी टेस्ट पेपर PDF उपलब्ध केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हवे आहेत त्या विद्यार्थ्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. नेमकं टेस्ट पेपरमध्ये काय काय आहे ते आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम टेस्ट पेपर हे परीक्षाभिमुख आहेत. पेपर स्वरूप PDF आहे. सर्व विषय विश्लेषित आहेत. पेपरमधून अभ्यास चालना मिळणार आहे. तुम्हाला मार्क किती पडतात हे सुद्धा जाणून येणार आहे. दोन्हीही पेपर घेतले तर 300 रुपये होतील व दोन्हीपैकी एक पेपर घेतला तर 200 रुपये होतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा संपर्क क्रमांक आत्ता सेव्ह करा आणि नक्कीच तुम्हाला पेपर हवे असतील तर मला या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करा. तर प्रश्न क्रमांक 11, या प्रश्नाला काय विचारले आहे बघा. प्रश्न क्रमांक 11 मध्ये असं विचारण्यात आले, डॅडॅश हा अध्यापनावर परिणाम करणारा घटक नाही. पाठ्यपुस्तकाची गुणवत्ता, मूल्य निर्धारण प्रणाली, शालेय वातावरण, अध्ययन परिस्थितीला वातावरणाचे स्वरूप. योग्य उत्तर काय असणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर. योग्य उत्तर आहे 4 नंबर is correct answer.
शिक्षक विविध गोल वस्तू दाखवून गोल ही संकल्पना समजावून सांगत असतील तर त्यात अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले आहे? मूर्ताकडून अमूर्ताकडे, विशिष्टाकडून सामान्याकडे, सोप्याकडून कठीणेकडे, पूर्णाकडून अंशाकडे. योग्य उत्तर काय असणार आहे? मूर्ताकडून अमूर्ताकडे हे ए नंबरचं करेक्ट आन्सर आहे. कौशल्य संपादनासाठी डॅडॅश अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. अभिसंधान, प्रशिक्षण, अनुदेशन, संस्करण. योग्य उत्तर काय असणार आहे? तर कौशल्य संपादनासाठी प्रशिक्षण हे अध्यापन प्रकार उपयुक्त ठरत असतो. अध्यापन ही डॅडॅश प्रक्रिया नाही. सचेतन, जीवनाभिमुख, प्रेरणादायी, कंटाळवाणी. योग्य उत्तर काय असणार आहे? तर नाही विचारले, कंटाळवाणी हे याचं करेक्ट उत्तर आहे. अध्यापनात खालील कशास महत्त्व देणे गरजेचं आहे? माहितीला, लेखनाला, वाचनाला, क्रियाशीलतेला. योग्य उत्तर काय असणार आहे? अध्यापनात क्रियाशीलतेला महत्त्व देणे महत्त्वाचे ठरत आहे. विद्यार्थी वर्तनाला आकार देणे हे डॅडॅश अध्यापनाचे उद्दिष्ट आहे. अभिसंधान, प्रशिक्षण, अनुदेशन, संस्करण. योग्य उत्तर काय असणार आहे? तर अभिसंधान हे याचं करेक्ट उत्तर असणार आहे. अध्यापन ही डॅडॅश स्वरूपाची प्रक्रिया आहे. सातत्यपूर्ण, अखंडित, सापेक्ष, विस्कळीत. योग्य उत्तर काय असणार आहे? 17 नंबरचं सापेक्ष स्वरूपाची प्रक्रिया आहे. अध्यापनाचा संबंध खालीलपैकी कोणाशी असतो? विद्यार्थी, शिक्षक, विद्यार्थी शिक्षक, पालक. योग्य उत्तर काय असणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अध्यापनाचा संबंध हा विद्यार्थी आणि शिक्षकांशी असतो. खालीलपैकी अध्यापनाचे कोणते सूत्र नाही? मानसशास्त्राकडून तर्कशास्त्राकडे, कठीणाकडून सोप्याकडे, पूर्णाकडून अंशाकडे, पृथक्करणातून संश्लेषणाकडे. योग्य उत्तर काय असणार आहे? 19चं 2, तर 19चं 2 करेक्ट आन्सर आहे काठिण्यकडून सोप्याकडे हे याचं योग्य उत्तर आहे. शिक्षकाला अध्यापनात मूर्त स्वरूपाची उदाहरणे द्यावी लागतात. मूर्त उदाहरणे म्हणजे डॅडॅश दाखविता न येणारी बाब, कल्पनाशील बाब, गुंतागुंतीची वाढ, प्रत्यक्ष स्वरूपात दाखवता समजून सांगता येणारी बाब. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर आहे 4 नंबर, प्रत्यक्ष स्वरूपात दाखवता व समजून सांगता येणारी बाब. 21 नंबरचा क्वेश्चन आहे, सजीवाची लक्षणे हा पाठ शिकवताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्याकडून सभोवताली असणाऱ्या सजीवाची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? तर ज्ञाताकडून अज्ञाताकडे. योग्य उत्तर B number is correct answer.
22 नंबरचा क्वेश्चन, विषय प्रतिपादन ही पाठ नियोजनाची डॅडॅश होय. प्रथम पायरी, द्वितीय पायरी, तृतीय पायरी, अंतिम पायरी. योग्य उत्तर काय असणार आहे? 22 नंबरचं 3, तृतीय पायरी हे याचं करेक्ट आन्सर आहे. मूर्ताकडून अमूर्ताकडे हे अध्यापनातील डॅडॅश आहे. तत्व, सूत्र, मंत्र, तंत्र. योग्य उत्तर काय असणार आहे? सूत्र आहे. योग्य उत्तर आहे सूत्र. B number is correct answer. जेव्हा बोधात्मकतेतील संश्लेषण थर गाठण्यासाठी अध्यापन केले जाते तेव्हा ती अध्यापनाची डॅडॅश पातळी असते. स्मरण, चिंतन, आकलन, उपयोजन. योग्य उत्तर काय असणार आहे? 24चं 4 करेक्ट आन्सर आहे. 24चं 4 उपयोजन हे याचं योग्य उत्तर आहे. अध्यापन परिणामकारक करण्यासाठी शिक्षकाला ज्या गोष्टी कराव्या लागतात त्याला म्हणतात अध्यापन कौशल्य, व्यवस्थापन कौशल्य, अध्ययन कौशल्य, प्रश्न कौशल्य. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर आहे अध्यापन कौशल्य हे याचं करेक्ट आन्सर आहे. A number is correct answer. अध्यापन ही डॅडॅश प्रक्रिया आहे. सहेतुक, निर्हेतुक, नैसर्गिक, हेतुरहित. योग्य उत्तर काय असणार आहे? 26 सहेतुक प्रक्रिया आहे. A number is correct answer. सज्जता प्रवर्तन कौशल्याचा मुख्य उद्देश डॅडॅश असतो. विषय विवेचन, शैक्षणिक साहित्याचा वापर, जिज्ञासा जागृती, मूल्यमापन. योग्य उत्तर काय असणार आहे? 27 नंबर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 नंबर जिज्ञासा जागृती. योग्य उत्तर आहे मित्रांनो 3 नंबर जिज्ञासा जागृती. त्यानंतरचा पुढीलपैकी डॅडॅश हे अध्यापनाचे तत्व नाही. क्रियाशीलता, प्रेरणा, जीवनाशी संबंध, पूर्वग्रह. योग्य उत्तर काय असणार आहे? 28 नंबरचं 4 नंबर पूर्वग्रह हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. 29 नंबर, काही तथ्य विद्यार्थ्यांना समजण्यासाठी केलेले अध्यापन म्हणजे काय? चिंतन स्तरावरील अध्यापन, आकलन स्तरावरील अध्यापन, निरर्थक अध्यापन, स्मरण स्तरावरील अध्यापन. योग्य उत्तर काय असणार आहे? 29चं B number is correct answer आहे आणि बी नंबर करेक्ट आन्सर आहे. आकलन स्तरावरील अध्यापन हे याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अध्यापनाचा डॅडॅश हा प्रथम स्तर होय. स्मरण, आकलन, चिंतन, मूल्यमापन. योग्य उत्तर काय असणार आहे? आकलन हे याचं करेक्ट उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न कसे वाटले मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. जबरदस्त टेस्ट पेपर व त्याचे संपूर्ण प्रश्नांचे विश्लेषण असणारी एकमेव महाराष्ट्रातील टेस्ट सिरीज. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना हवे आहे त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. आपला संपर्क क्रमांक 9665484048. या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप केल्यानंतर ही टेस्ट सिरीज तुम्हाला मिळून जाणार आहे. Thank you very much. जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.